बातमी मुंबईमधून येते मुंबई येथे आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली व्ही एमच्या समर्थनार्थ आणि जनादाराचा आदर करण्यासाठी मोर्चा आयोजित करण्यात आला आणि आज याच तंत्रज्ञानाच्या माध्यमातून निवडणुका होत आहेत म्हणजे तुम्ही राजीव गांधीच्या विचाराला विरोध करताय का हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे गेल्या दिवसापासून आपल्या मीडियामध्ये आम्ही बघतोय की हे यू एम मुळे झालं हे यू एम मुळे झालं हे ई व्ही झालं मुळे झालं आता रोहित पवार यू एम मुळे निवडून आला आहे का हा माझा पहिला प्रश्न आहे जयंत पाटील यू एम मुळे निवडून आलेत का अकरा हजार मताने निवडून आलेले आहेत याचं उत्तर त्यांनी द्यावं काल जयंत पाटलांनी तिथे एक बैठक घेतली इस्लामपूरमध्ये डायमंड हॉलला आणि तिथं त्यांचं म्हणणं काय कार्यकर्त्यांना की पन्नास हजाराचं सेटिंग यांनी करून ठेवलं आहे युव्ही एममध्ये आता एवढा बावळट माणूस असेल हे मला माहीत नव्हतं हा इंजिनियर आहे मी आपल्या माध्यमातून जयंत पाटलांना आवाहन करतो जर यामध्ये काही सेटिंग करता येत असेल तर त्यांनी समोर यावं आणि हे सेटिंग करून द्यावं हे इंजिनिअर बाहेरच्या देशात शिकलेले आहेत असं मी वाचलंय पेपरमध्ये ते जर पेपर खरे इंजिनियर असतील तर त्यांनी हे ई व्ही एम हॅक कसं होतंय याचं सेटिंग कसं होतंय पन्नास हजारचं सेटिंग कसं होतं यामध्ये ते त्यांनी दाखवावं त्यांनी जर हे दाखवून सिद्ध केलं तर मी आणि साधाभाव मी पन्नास रुपये आणि सदाभाऊ एकावन्न असे एकशे एक, एक रुपये मी बक्षीस त्याला देईन <laughs> आणि या देशामधला कुणी हॅकर असेल या देशामधला कुणी हॅकर असेल आणि त्यानं जर हे हॅक केलं तर त्याला आम्ही अकरा लाख रुपयाचं बक्षीस देईन कारण मी दोन हजार एकोणीसला विधानसभेची निवडणूक अजित पवारांच्या विरोधात लढलो जर भाजप इव्हेम सेटिंग करत असल तर गोपीचंद डिपॉझिट गेलं असतं का जवळपास तर आणून ठेवलं असतं ना एक पन्नास हजारानं पंचवीस हजारानं सदाभाऊ चोवीस हजार मतांनी दोन हजार चौदाला निवडणूक हरले मग यूएम जर असतं तर सदाभाऊ हरले असते का अरे कर्नाटकामध्ये तुमचं सरकार आलं काँग्रेसचं तेव्हा युए घोटाळा नाही जेव्हा जेव्हा तुमचं तेलंगणामध्ये सरकार आलं तिथं काय भानगड नाही अरे केरळमध्ये बघा आपण विरोधात सरकार कशाला आणू देऊ आमच्या एकशे पन्नास कार्यकर्त्यांची हत्या केल्या केरळमध्ये पश्चिम बंगालमध्ये शेकडो कार्यकर्त्यांच्या हत्या झाल्या आज तुमचा पराभव या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या ओबीसी मायनर ओबीसी गरीब मराठा समाजाच्या मतदारांनी आणि इतक्या लाडक्या बहिणींनी केलेला आहे हा त्यांचा अपमान आहे तुम्ही आज युएम वरती बोलताय आता नाना पटोलेंचं मी स्टेटमेंट वाचलं ते आता दोनशे अठरा मतांनी निवडून आले ते काय म्हणताय सहा वाजल्याच्या नंतर मतदान काय झालं मी माझ्या जत विधानसभा मतदारसंघातील यादी घेऊन आलोय अष्ट्या त्र्याहत्तर बूथ आहेत जे त्र्याहत्तर भूत आहेत या त्र्याहत्तर बुथ वरती सहा वाजल्याच्या नंतर मतदान झालं का सहा वाजल्याच्या नंतर मतदान झालं कारण लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता उत्स्फूर्त लोकांचा पाठिंबा होता आणि आपला नियम काय सांगतोय सहा वाजेपर्यंत मतदान करण्याची वेळ आहे त्या वेळामध्ये मतदान केंद्राच्या कॅम्पसमध्ये जो मतदार आलेला आहे त्या मतदाराला मतदान करण्याचा अधिकार आहे आणि त्यांना तुम्ही सगळे निवडणूक अधिकारी चिठ्ठ्या देतात की बाबा तुम्ही सहाच्या आतमध्ये होता आणि नंबरिंग टाकून चिठ्ठ्या दिल्या जातात आज माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये तीन हजार चारशे पासष्ट मतदान झालंय हे सहा नंतर नऊ वाजेपर्यंत झालंय